तुम्ही टीका केली आहे.
नाही, मी आता ते तिथे करतो. आता जरा फक्त कमिशनचं काम सांगतो काय झालं ते.
बरं, ठीक.
कमिशनमध्ये आम्ही असं एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये आम्ही असं म्हणालो होतो की आम्हाला मलिक साहेब ते त्यावेळेचे चीफ सेक्रेटरी होते, त्याच्यानंतर हक आपले असणारे पुण्याचे SP होते, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस हे असणारे मुख्यमंत्री होते. तेव्हा या तिघांनाही दंगलीची बातमी किती वाजता कळाली आणि ती कळाली नसेल तर का कळाली नाही याचा शोध घेणं हा कमिशनचं सगळ्यात मोठं वर्क आहे असं त्या ठिकाणी मानतोय. कारण का 1 तारखेला काय काय घडलं आणि पुन्हा ते घडू नये याच्यासाठी सजेशन्स गव्हर्नमेंटने मागितलेले आहेत. माझा आत्ता सर कमिशनच्या मेंबरशी असताना बोलणं झालं त्या सगळ्या याच्यामध्ये 17 तारखेला त्यांनी पुन्हा आर्ग्युमेंटसाठी दिलेला आहे, वेळ दिलेला आहे. त्यावेळेस या सगळ्या गोष्टी मी असं कमिशन पुढे त्या ठिकाणी आणणार आहे अशी एक परिस्थिती आहे. त्याच्याच बरोबर जाता जाता मी त्यांना असं हेही म्हणालो की शरद पवार जे आहेत त्यांचं ॲफिडेव्हिट इथे सादर केल्यानंतर त्यांनी असं एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि गव्हर्नमेंटचा स्टँड कसा चुकीचा आहे आणि त्या संदर्भातली त्यांच्याकडे असणारे काही महत्वाचे कागदपत्र आहेत. तेव्हा कमिशननं असणारी एक विनंती केली होती की शरद पवारांकडून सुद्धा ती जी महत्वाची कागदपत्र आहेत तीही आपण त्याच्यामध्ये मागून घ्यावीत म्हणून त्यांना विनंती केली.
आता 1 तारखेला परत भीमा कोरेगाव आहेच आहे, त्या संदर्भात काय बोलणं?
नाही, त्या संदर्भात काही.
त्या पद्धतीने परभणीत हिंसाचार.
मी आता येतोय त्याच्यामध्ये करतोय 2 वाजता.
अमित शाह
मी तिथे दोन्ही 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 ठिकाणी
अमित शहाचं बोला फक्त इथं, बाकी प्रेस
ते दोन्ही ते मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्ष आत्ता जन्माला आले, त्याच्या अगोदरचं जनसंघ होतं आणि त्याच्या अगोदरचं असणारं RSS. 57, 58, 49, 50 हे जे घटनेचा जो कालखंड आहे या घटनेच्या कालखंडामध्ये सर्वात मोठा विरोध जर कोणी केला असेल बाबासाहेबांना त्यावेळेस.
त्या कालावधीमध्ये असणारा या संघटनांनी केला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अमित शहाचं हाऊसमधलं असणारं जे काही वक्तव्य आहे की आंबेडकर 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 करण्यापेक्षा देव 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 असं जर नावं घेतलं असती तर ती जी जुनी मेंटॅलिटी आहे ती जुनी मेंटॅलिटी पुन्हा बाहेर पडलेली आहे. त्याच्यामुळे असणारं नाविन्य काही आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. तर त्यांना जे काही त्यांचे त्यावेळेसचे प्लॅन्स होते ते आताही त्यांना अंमलात न आणणं हे सगळ्यात मोठं अडचण काँग्रेस पक्ष नाही आहे, तर ते बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा असणारा जळफळाट हा होत राहणार अशी परिस्थिती आहे.
अशा पद्धतीने हाऊसमध्ये बोलणं कितपत योग्य आहे?
भुजबळांवर
काय वाटतं, देशाचे गृहमंत्री येते?
नाही, मी म्हणून म्हणालो ना की तो जो जळफळाट आहे तो जळफळाट बाहेर पडला असं एवढंच म्हणेन मी त्या ठिकाणी. Thank you, thank you, thank you.
भुजबळांवर अन्याय झाला.